तपोवन रोडवर उभारण्यात आलेल्या डॉक्टर दिलीप जोंधळे यांच्या इंडो आयरिश हॉस्पिटलचं उद्घाटन केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. डॉक्टर दिलीप जोंधळे दाम्पत्यानं आयर्लंडमध्ये चाळीस वर्ष वैद्यकीय सेवा दिल्यानंतर मातृभूमीत नगरमध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची उभारणी केली. नामदार गडकरी यांनी डॉक्टर जोंधळे यांच्या वैद्यकीय सेवेचं आणि सामाजिक बांधिलकीचं कौतुक केलं.
स्वतःची प्रॅक्टिस चांगली चालत असताना, पती पत्नींनी दोघेही डॉक्टर असताना तिथली प्रॅक्टिस सोडून आपल्या इथे नगरमध्ये ज्या भूमीशी आपलं नातं आहे, तिथले भूमिपुत्र आहे, त्या ठिकाणी येऊन लोकांची सेवा करण्याकरता या ठिकाणी या भव्य हॉस्पिटलची निर्मिती डॉक्टर साहेबांनी केली आहे.
टिलवाईट
मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा दृष्टिकोन जर अनेक डॉक्टरांनी समोर ठेवला तर आज आपल्या देशातली सगळ्यात मोठी जी समस्या आहे की अनेक ठिकाणी आपल्याला असा दुर्धर आजार झाल्यानंतर वैद्यकीय सुविधा प्राप्त होऊ शकत नाही.
टिलवाईट कर ना तुला.
पण मला आनंद आहे की सामाजिक भावनेतून आणि राष्ट्रीय भावनेतून पुन्हा एकदा आपल्या गावाकडे आपण जाऊ आणि आपण जेवढं काही कमवलं आहे त्याच्यात कमवण्यापेक्षा आता देण्याकरता आपल्या ज्ञाती बांधवांना, आपल्या गावातल्या लोकांची सेवा करण्याकरता आपण इथे येऊ या भावनेने हे दाम्पत्य या ठिकाणी आले आणि या ठिकाणी मोठं आयर्निश हॉस्पिटल एवढं उभं केलं आपल्या सगळ्यांची सेवा करण्याकरता. मी मनापासून हृदयातून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा.
हॉस्पिटलमध्ये एकशे सत्तर बेड्स तर पन्नास बेडचं सुसज्ज I C U आहे. तसेच बालरुग्णांपासून ज्येष्ठ रुग्णांपर्यंत वैद्यकीय सेवा देता यावी म्हणून तज्ज्ञ डॉक्टर्स व आधुनिक तंत्रज्ञान आणण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमाला आमदार राम शिंदे, ॲडव्होकेट अभय एकरकर, डॉक्टर रणजित जगताप, डॉक्टर जसवीर पुरी, यश जोंधळे, डॉक्टर वसुधा जोंधळे, ॲडव्होकेट सतीश माने, डॉक्टर दिलीप पडघन, डॉक्टर सुहास जाधव, शिवानी जोंधळे, दिग्विजय जोंधळे, विक्रांत काळे, श्वेता काळे, प्रशांत काळे, शिवाजीराव जोंधळे, डॉक्टर पांडुरंग डवले, डॉक्टर नानासाहेब अकोलकर आदी उपस्थित होते.
आम्ही हे जे हॉस्पिटल बांधलं आहे ते आम्ही जे तिथे शिकलो त्याचं ज्ञान आमच्या इथल्या लोकांना आम्ही द्यायला पाहिजे. ह्याचा आम्हाला कायमच काय म्हणतात आमचं होप होती की आता हॉस्पिटल आम्ही बांधलं आहे आणि आम्ही काय म्हणतात geriatric assessment, geriatric treatment, diabetes हे सगळं प्रिव्हेन्शन आणि त्याची ज्या लोकांना आहे ऑलरेडी त्यांना आम्ही कसं ट्रीट करू, त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ कसं इम्पॉ इम्प्रूव्ह करू, हे सगळं आम्ही इथे देणार आहोत. आणि हॉस्पिटल सगळ्या लोकांचं आहे. आम्हाला असं वाटतं की फक्त हॉस्पिटल डॉक्टर्सचं नसतं, सगळ्यांनी बरोबर काम करायचं असतं. कॉमन मॅनला आम्ही ट्रीटमेंट देणार ते आमच्या आईवडिलांसारखी देणार, हे आमचं एम आहे. That's why we are here. Okay, thank you for everybody. Anyway, thanks for all of you coming.
Hospital मी आज अहमदनगरला अर्पण करतो आहे.
हे हे हॉस्पिटल अहमदनगरसाठी केलेलं हॉस्पिटल आहे जनरली. याचा आपण योग्य तो योग्य तो बेनिफिट घ्यावा आणि इथं तुम्हाला योग्य ट्रीटमेंट योग्य दरात दिली जाईल याचा मला तुम्हाला शब्द देतो मी सगळ्यांना. गडकरी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे it will be socially conscious hospital. सगळ्या लोकांचा लक्षात घेऊन ट्रीटमेंट दिली जाईल आणि खरीच ट्रीटमेंट दिली जाईल, हा शब्द आहे माझा सगळ्यांसाठी. अठ्ठ्याण्णव साली घेतलेली आहे, मागच्या पंचवीस वर्षापूर्वी. मी अहमदनगर जिल्हा हा माझा जिल्हा आहे आणि मला माझ्या जिल्ह्यात परत यायची इच्छा होती आणि माझ्या जिल्ह्याला काहीतरी असं द्यायचं की which will last longer than me. So this institute will last longer than me आणि it is for Ahmednagar.
किती बेडचं हॉस्पिटल आहे हे?
हे जवळजवळ एकशे सत्तर बेडचं हॉस्पिटल आहे. तिथं एज्युकेशन फ्लोअर पण असणार आहे. तिथं मेन कल्पना हॉस्पिटलची की.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राकेश जोंधळे, प्राची जोंधळे, रोहित जोंधळे, पल्लवी जोंधळे, ज्ञानेश्वर जोंधळे आदींनी परिश्रम घेतले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.